श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, देवाची आज्ञा म्हणून या संदेशाला स्वीकार करा आणि शेवटपर्यंत ऐकलात तर तुमच्या घरी ती भरभराट स्वामी देतील ज्याची तुम्ही अपेक्षा करत आहात, ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. तर नक्कीच शेवटपर्यंत देवाची आज्ञा म्हणून हा संदेश ऐकावा. स्वामी म्हणतात, माझा संदेश तेच ऐकू शकतात ज्यांच्यात ते मी धैर्य देतो, ती सबुरी देतो. जर तू एखाद्या कठीण काळात असशील तर आज तो तुझा कठीण काळ संपून जाईल. बाळा, अविश्वासू लोकांसोबत राहणे त्यापेक्षा विश्वासू लोकांवर जास्त विश्वास केलेला एकदा बरा आहे. जेव्हा तुम्ही पाहता की काही लोक खूप काही फसवणूक करतात, तुमचे पैसे देखील लुबाडतात, पण त्या ठिकाणाहून दूर राहणे हेच बरे आहे. जर तुम्ही आधीच ते जाणले तर तुम्हाला जीवन अगदी सहज आणि सोपे होते. कुणी कुणी तुमच्या अधिकारातले काही हेरावू इच्छितात तेव्हा तुम्ही माझी प्रार्थना करता, माझ्याकडे विनंती करता. पण आज मी तुम्हाला एक सत्य सांगू इच्छितो की जेव्हा त्या लोकांची परीक्षा तुम्ही केली आहे, ते विश्वासू आहेत की नाही हे पडताळल्याशिवाय तुमचे अधिकार कुणालाही देऊ नका. जेव्हा तुम्हाला ती व्यक्ती पूर्ण विश्वासाने तुमच्यात विश्वास पात्र आहे तेव्हाच काही अधिकार द्या, अन्यथा तुम्ही दिलेले अधिकार वापस मिळण्याची खात्री कमी होईल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला तुला काय सांगायचे आहे हे लक्षात येत असेल. खूप काही नाते आणि खूप काही लोक जेव्हा फसवणूक करण्याला उतरतात तेव्हा ते आपले आणि दुसऱ्यांचे असे काहीही पाहत नाहीत. त्यांना फक्त त्यांचे फायदे, त्यांचे गैरवापर करून मिळवलेले धन प्राप्त करायचे असते. ते अधिकार जे चुकीचे आहेत, जे त्यांच्यासाठी नाहीत, ते त्यांना कुणाकडून हेरावून घ्यायचे असतात. पण त्यावेळेस जर तुम्ही विवेकबुद्धीने विचार करून आपले अधिकार सोपवाल तर कधीही फसवणूक होणार नाही, याची चिंता सर्वस्वी तुम्हालाही घ्यावी लागेल.
देव तुम्हाला त्या मार्गावर जाऊ देणार नाहीत, पण तरीही तुम्हाला त्याची काळजी घ्यावी लागेल. देव म्हणतात, जर तू सर्व काही जाणून कुणाच्या हाती ते एवढे मोठे अधिकार सोपवत असशील तर ती उघड उघड तुझी चूक आहे. बाळा, सावध हो. वेळेच चूक करण्याआधी जो सावध होतो तोच अधिक वेगवान प्रगती साधण्यासाठी आपल्या आयुष्यात ते प्राप्त केलेले सांभाळून ठेवण्यासाठी सक्षम ठरतो. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, माझा हा संदेश तुला असे वाटत असेल की आज स्वामी मला काय सांगू इच्छितात, तर मी तुझी काळजी निरंतर घेत आहे, म्हणूनच हे संदेश देखील तुझ्या काळजीपोटी मी तुला देत आहे. बाळा, माझे भक्त माझा आवाज ऐकतात, माझा संदेश स्वीकार करतात, कारण त्यांना माहीत आहे की स्वामी मला चांगल्या आणि योग्य मार्गावर नेण्यासाठी जे काही मला देऊ इच्छितात ते मी स्वीकार करत आहे. तेव्हाच ते पुढे जाण्यासाठी तयार केल्या जात आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, स्वर्गात आता एक जागा तयार करत आहे, तुमचे जीवन जगण्याची आणि आनंद घेण्यासाठी आहे. माझ्या उपस्थितीने आणि चांगुलपणाने प्रत्येक क्षण भरले आहेत. तुम्ही प्रत्येक दिवस कसा पार करता यापेक्षा तुम्ही प्रत्येक क्षणात किती आनंदी आणि उत्साही असता याला अधिक महत्त्व द्या. विचार करून केवळ जगण्याच्या मानसिकतेवर बसू नका. तुमचे विचार वाढवा आणि लक्षात घ्या की हे सर्व तिथून सुरू होते. तुम्ही ज्या गोष्टींबद्दल सातत्याने विचार करता ते आशा किंवा भीतीचे प्रश्न निर्माण करेल. त्याऐवजी माझ्या संदेशाला पूर्ण ऐका, ज्यामध्ये मी आहे आणि तुमच्या आयुष्यात व्यक्त केलेल्या प्रत्येक गोष्टीचा समावेश आहे. जेव्हा तुम्ही माझ्यावर प्रेम करता आणि माझे शब्द पाळता तेव्हा मी त्या प्रेमाची प्रतिपूर्ती करतो. केवळ पवित्र आत्म्याद्वारे तुमच्यामध्ये निर्माण होत असलेल्या दैवी स्वभावात तुम्ही भाग घेऊ शकता. माझ्या जीवनाचा मार्ग आनंद आणि शांततेने भरलेला आहे आणि मला तुमच्या भविष्यासाठी खूप अपेक्षा आहेत. बाळा, विरोधक काय करतोय याची मला पर्वा नाही.
बाळा, हालचाली आणि अशांततेची कोणतेही बाह्य संकेत माझ्या कृतींना प्रतिसाद आहेत याची खात्री करा, कारण तू मौल्यवान आहेस. तू माझी मौल्यवान मालकी आहेस माझ्या मुला, आणि तुझ्याकडे असलेल्या सर्व गोष्टींच्या पूर्ततेने तुला पुढे चालताना पाहण्याची माझी इच्छा आहे. तू पुढे जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. तुम्ही जर स्वामींच्या दिव्य संदेशावर, स्वामींच्या चमत्कारांवर, आशीर्वादांवर विश्वास ठेवत असाल तर या क्षणाला स्वामीच्या या पवित्र संदेशाला एक लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. माझा देव महान अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, आज मी तुम्हाला अनेक वाईट गोष्टींपासून दूर नेईन आणि मी कोण आहे या भक्कम खडकावर तुमचे पाय ठेवीन. बाळा, तुम्ही प्रसिद्ध व्हाल. तुमच्या चालीरीतीने, मेहनतीने भरभराट करा आणि आज मी तुम्हाला जे आशीर्वाद उपलब्ध करून दिलेले आहेत त्यामुळे तुम्ही विपुलता धरा आणि आपल्या जीवनातील तो अंधार दूर करा जो तुम्हाला कायम त्रास देत आहे. तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारा स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही जिथे कुठे ऐकाल ती जागा आणि तुमचे मन पवित्र होईल, कारण हा संदेश स्वामींनी तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच पाठवला आहे. ज्या स्वामीप्रिय बाळांनी हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे त्यांच्या जीवनातून ते कष्ट आणि त्या आपदा दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला त्यांना प्राप्त होईल त्या क्षणापासून त्यांची विपुलता आणि भरभराट वाढायला त्यांना ते खूप काही असे मार्ग स्वामी दाखवतील ज्यावर चालताच तुमचे जीवन समृद्ध आणि परिपूर्ण होईल. तुम्हाला कसलीही कमतरता आयुष्यभर भासणार नाही. स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा जप मंत्र जेव्हा तुम्ही प्रीतीने श्रद्धेने कराल, जितके वेळा कराल तितके वेळा तुम्ही स्वामींचे अनुभव कराल. जर तुम्ही स्वामींचा श्री स्वामी समर्थ जप करायला तयार असाल तर होय म्हणून टाईप करा.
स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाला, तुमच्या कुटुंबाला सुख, समृद्धी, आनंद, प्रगतीच्या दिशा देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.